सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे परिसरातील महावितरण विभागाच्या 132 केव्ही सब स्टेशनच्या मागे लागली आग. केबल ब्लास्ट झाल्याने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. चाळीसगाव नगरपालिकेच्या 2 अग्निशमन दलाच्या बंबांनी विझवली आग. अचानक मध्यरात्री आगीचे लोट दिसल्याने आग लागल्याचा प्रकार समोर आलाय. सबस्टेशनच्या मागील बाजूला मोठे गवत असल्याने आग जास्त भडकण्याची माहिती अग्निशमक दलाने वेळेत आगीवर नियंत्रण मिळवल्याने आग आटोक्यात आली आहे. या आगीत महावितरणाचे साहित्य मोठ्या प्रमाणावर जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.